Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. lek mahercha katta आयोजित L M K पुरस्कार दोन हजार पंचवीस अर्थात नारीरत्न पुरस्कार सोहळा नुकताच पुण्यातील bavdhan येथे संपन्न झालेला आहे. आणि या पुरस्कार सोहळ्यामध्ये अनेक स्त्रियांना ज्या व्यावसायिकदृष्ट्या सक्षम आहेत, नव्याने उभ्या राहिलेल्या आहेत, अशा समस्त महिलांना तिथे अ, प्रमाणित करण्यात आलं होतं, सन्मानित केलेलं होतं. तर अशाच काही सन्मानित महिलांसोबत आपण बोलत आहोत. तर आज आपल्यासोबत व्यवसायाबद्दल माहिती देण्यासाठी आलेले आहेत prajakta chaudhari मॅडम. स्वतः I T क्षेत्राचं शिक्षण करून सुद्धा आता ऑनलाईन business मध्ये उतरलेले आहेत. त्यांचं लेडीज क्लोथ आहे ते पूर्णपणे ऑनलाईन सेलिंग करतात. गेल्या पाच वर्षापासून त्यांचं हे कामकाज चालू आहे. तर प्राजक्ता मॅडम, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो मी. माझा प्रश्न असा असेल तुम्हाला की lek mahercha katta या कट्ट्याच्या द्वारे तुम्ही वे- व्यवसाय स्टार्ट केला की सुरुवातीपासून तुम्ही ह्या व्यवसायामध्ये काम करत होता?
ॲक्चुअली माझं सुरुवातीपासून आधी शॉप होतं. फर्स्ट मी जॉब सोडून शॉप चालू केलं.
हम्म. हम्म.
शॉप माझं मिनिमम सिक्स मंथ आम्ही स्टार्ट ठेवलेलं, कारण पुण्यामध्ये शिफ्ट झालो नंतर.
ओके. ओके.
तर अ, आधी मी थोडं दुसरा ग्रुप होता, त्यावर थोडं लाईव्ह माझं होत होतं.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर जे कस्टमर माझ्याकडे जॉईन झाले त्यांनी मला एल एम केबद्दल माहिती सांगितली की मॅम, तुम्ही तुमचे प्रोडक्ट तुम्ही एल एम केला पण सेल करा, प्रोडक्ट चांगले आहेत, क्वालिटी चांगली, जे कस्टमर होते त्यांच्या रिव्ह्यूमुळे.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
मग त्यानंतर मी एल एम केला आलेली, जसे पुण्यामध्ये टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये आम्ही शिफ्ट झालो.
ओके.
त्यानंतर मग मी पुण्यामध्ये आल्यानंतर एल एम केला जॉईन झाली आणि मेन माझा जो फर्स्ट लाईव्ह होता त्यामध्ये माझे एल एम केला जेव्हा मी वन पीसचा लाईव्ह घेतलेला, तर त्याच्यामध्ये एल एम केने मला एवढा छान business दिलेला.
हम्म. ओके.
त्या दिवशी माझा फाय के थाउजंडचा business झालेला.
वा. छान छान.
मग त्यानंतर मी एल एम केमध्ये नेहमी जॉईन राहिलेली.
ओके.
आणि असंही एल एम केमध्ये मला जॉईन राहायला यासाठी आवडतं, थोडा मूड जरी खराब असला तरी त्यावरच्या पोस्टर बघून थोडा चांगला होऊन जातो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके. तर तुमचा हा व्यवसाय स्टार्ट करण्याचा एक प्रेरणास्रोत असतो कोणतरी, आपल्या पाठीशी कोणतरी असतं, असं कोणी व्यक्ती होतं की स्वतःहून तुम्ही प्रेरणा घेऊन व्यवसाय करावा असं वाटलं तुम्हाला?
हां. नाही, माझे ॲक्चुअली माझ्या पाठीशी तर माझे मिस्टर आहेत, की जे ऑलरेडी इंजिनियर आहेत.
हम्म. ओके.
ते म्हणजे कोरोनाच्या पिरियडमध्ये ते मला स्वतःहून बोलले, "तू जॉब करते, मी जॉब करतो.
हम्म.
बट मला एवढं पोस्ट असून सुद्धा आज मला जॉबला जायचंच आहे कोरोनाच्या ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
तर माझं तरी मत आहे, अजून तुझं एज त्यापर्यंत आलेलं नाही आहे की तू business नाही स्टार्ट करू शकत.
बरोबर.
तू business मध्ये जाऊ शकते."
हम्म.
आणि असंही मला माझ्या ह्याच्या फील्डमध्ये एवढा तरी इंटरेस्ट नव्हता. लहानपणापासून मला ॲक्चुअल नवीन कपडे किंवा काही जॉबला जरी गेली ना, तरी वीकमध्ये माझे भरपूर ड्रेस चेंज होत होते.
हां. Okay, okay.
आणि लहानपणापासून मला न्यू ड्रेसची जास्त आवड होती.
हम्म.
आणि मम्मीला पण मी म्हणायची, मला ना तू असं काहीतरी हे कर की आपल्याकडे शॉप हवं, की जेणेकरून मी डेली नवीन कपडे घालू शकते.
ओके. ओके.
मग त्याच्यानंतर मी तिथून स्टार्टअप केलं दोन हजार वीसपासून.
अ, मिस्टरांचा बॅकअप असल्यामुळे आणि प्लस माझा जो फंड होता, फर्स्ट मी दोन हजार अठरामध्ये एच डी बी फायनान्शियलमध्ये जॉब करत होते.
हं. ओके.
ऑपरेशन फील्डमध्ये होते. त्याच्यानंतर तिथे जो फंड होता माझ्याकडे, मी म्हणजे थोडाच बाकी होता त्यातला, पंधरा हजारापासून स्टार्ट केलेला business आज माझा ट्वेंटी फाय प्लस लॅकपर्यंत business आहे.
गुड गुड, छान छान. आता तुम्ही व्यवसायाबद्दल तुम्ही माहिती सांगितली, ॲक्च्युलीमध्ये तुमचा व्यवसाय कशा प्रकारे चालतो ते आपल्या अ, चाहत्यांसोबत जे मांडलं तुम्ही ते बरं होईल.
ॲक्च्युली माझा जो business आहे तो म्हणजे लाईव्ह थ्रू चालतो.
हं.
त्याच्यानंतर पोस्ट असतात माझे, वेगवेगळ्या ग्रुपची मेंबरशिप असते, त्यामध्ये lmk ऑलरेडी आहेच.
हं.
त्याच्यानंतर माझं जे हे असतं, पर्सनल रील पण आपण बनवतो.
हं.
त्याच्यानंतर मॉडेल फोटोशूट आपण करतो.
ओके.
त्याच्या थ्रू परत लाईव्हला जे मेंबर्स असतात, जर समजा आता एक कस्टमर असेल, तो जर हॅप्पी असेल तर तो नक्की दुसऱ्या कस्टमरला सांगतो आणि त्याच्यामुळेच माझा डेटा व्हॉट्सअपचा एवढा झालेला की माझ्याकडे पंधरा हजार प्लस व्हॉट्सअपला कस्टमर्स आहेत, की जरी मी लाईव्ह नाही घेतला ना तरी माझं तिथून होतं इन्कम.
हं. नक्कीच. हं. वाह! ग्रेट. ओके. तर तुम्ही डोअर टू डोअर सर्व्हिस देता की जे ऑनलाईन तुम्ही व्यवसाय करता ते डायरेक्ट होलसेलमध्ये तुम्ही सेल करता की कसं करता?
माझं रिटेल होलसेल दोघेही आहे.
ओके.
जसं की आता आपल्याकडे जयपुरी आर्टिकल्स आहेत, ते आपण बनवत नाही, ते आपल्याकडे रिटेल प्रोडक्टच आहे.
हं. हं.
पण मी स्वतः जे बनवलेलं ते दोन हजार बावीसमध्ये माझं ब्लाऊजचं मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलं. दोन हजार वीसपासून जेव्हा शॉप होता तेव्हा मी ब्लाऊज सेल करत होते.
ओके.
बट दोन हजार बावीसमध्ये मला ब्लाउजेसला खूप रिस्पॉन्स आलेला, एकवीसचे जे होतं इयर, त्याच्यानंतर बावीसमध्ये मी स्वतःचं की काहीतरी आपलं पण असायला हवं प्रोडक्ट, जेणेकरून आपण कस्टमरला हंड्रेड पर्सेंट शुअरिटी देऊ शकतो.
हं. हं.
तर मी दोन हजार बावीसमध्ये ब्लाउजाची मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलेली.
वाह!
आणि जसं की आता सांगितलं जातं मार्केटमध्ये की हे ब्लाऊज या क्वालिटीचं आहे, बट आपण तसं नाही करत. जर समजा बनारसी ब्लाऊज असेल आपल्याकडे तर आपण बनारसवरून स्पेशली मी स्वतः जाऊन कपडा चूज करून आणते.
Okay, okay, okay. आणि तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला, तुम्हाला यश मिळत गेलं.
हां.
असा कुठला एखादा दिवस आठवतो का यशाचा, की असं वाटलं यार आता आपण जे चालू केलेलं आहे ते कंटिन्यू टू बी कंटिन्यू आपलं झालं पाहिजे, असं कधी जाणवलं तुम्हाला? एखादा आनंदाचा क्षण असेल, तुम्हाला आलेलं मिळालेलं यश असेल, असा कुठला दिवस म्हणा, एखादी तुमची घटना असेल, त्या घटनेतून तुम्हाला शिकायला मिळालं की मी आता ह्याच व्यवसायामध्ये उतरणार.
हं. येस, माझ्याकडे तसे भरपूर म्हणजे हे आहेत.
हं.
पहिलं तर माझं एक जे होतं ते फर्स्ट पेज जे होतं ए वन फॅशन pune नेमचं होतं, त्यावर पण माझा business भरपूर चांगला होता.
हां. हां.
बट माझं थोडं हेल्थ इश्यूमुळे पेजला लक्ष दिलं गेलं नाही ॲडमिट असल्यामुळे.
हां. ओके.
सो त्या पेजला माझे ट्वेंटी सेवन के फॉलोअर्स होते.
ओके.
ते फॉलोअर्स असल्यामुळे प्लस ते हॅक पण झालं.
ओके.
त्यानंतर मी थोडं डिप्रेशनमध्ये गेली. पंधरा म्हणजे पंधरा दिवस टोटल एवढं पेजचं आपण हे केलं पाच वर्ष आणि ते हॅक झालं.
बरोबर.
त्यानंतर मी स्वतःमध्ये हे केलं. मिस्टर पण बोलले, "तू करू शकते."
बरोबर.
मग मी नव्याने जे स्टार्ट केलं, ॲक्चुअल मला आता असं वाटतं की ते पेज जे हॅक झालं ते काहीतरी चांगलं घडण्यासाठीच ते हॅक झालं.
चांगलं झालं.
म्हणजे माझं जे फाईव्ह केचं आता पेज आहे, त्या पेजच्या जास्त माझा टू लॅक लाईव्ह माझे रीच होतात.
वा, गुड. तुम्हाला असं वाटतं का महिलांनी स्वतःचा व्यवसाय स्वतंत्र चालू करावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून?
हो. मी तर हेच सांगेल की सगळ्या महिलांनी ॲक्चुअल जॉब किंवा ज्याला business करायची इच्छा आहे, त्यांच्यावर डिपेंड की त्यांना काय करायचं आहे.
नक्कीच.
सगळ्यांनी करायलाच हवं. कारण डिपेंडंट नकोच राहायला.
बरं. त्याला एक रिलेटेड प्रश्न आहे. तुमच्या व्यावसायिक महिला मैत्रिणी खूप आहेत, तर अशा महिलांना तुम्ही काय एखादा सल्ला म्हणा किंवा एखादं मार्गदर्शन काय करू शकता?
हं. अ, मी तर त्यांना हेच बोलेल, की तुमच्यामध्ये जी स्वतःमध्ये जी ॲक्टिव्हिटी आहे, ती आधी पुढे आणा.
हं. बरोबर.
कारण त्याच्या थ्रू तुम्ही सर्व काही करू शकता. जर समजा दुसरं जर बोलेल, की तुम्ही हे करा, ते करा.
बरोबर.
सो त्याच्यानंतर आपण पुढे नाही जाऊ शकत.
बरोबर.
काहीतरी याच्यामध्ये आपण स्टॉप होऊ शकतो.
हं. तर एल एम केमध्ये किती वर्षापासून आहात तुम्ही?
अ, एल एम केमध्ये टू थाउजंड ट्वेंटी वनपासून ते आता मला फाईव्ह इयर्स होतील.
Five years. कसं वाटतं ह्या ग्रुपमध्ये राहून?
एल एम केमध्ये तर बेस्टच आहे. मी बोललीच आधी, की माझा जेव्हा मूड खराब असेल तिथल्या पोस्ट मी सर्च करते आणि थोडा मूड पण क्लिअर होतो.
बेस्ट. हं. हं. आणि तुम्हाला आता एल एम केचा पुरस्कार देखील मिळालेला आहे, नारीरत्न पुरस्कार.
हां.
तर पुरस्कार घेतल्यानंतर जबाबदारी वाढली असं जाणवलं की पुरस्कार मिळाला तर थांबायला पाहिजे?
बरोबर. खूप म्हणजे माझं कालच जे संडेला जे झालं ना अवॉर्ड फंक्शन, त्याच्यानंतर मला सिरियसली सोशल मीडियावरचे फोन आलेले, जे जळगावचे आहेत, स्पेशली ते सोशल वर्कर आहेत.
ओके.
त्यांच्या थ्रू मला कॉल आलेला, की मॅडम तुम्हाला नारीरत्न पुरस्कार मिळालेला, तर तुम्ही थोड्या या पण याच्यामध्ये क्षेत्रामध्ये हे करू शकतात.
हं. ओके.
म्हणजे दोन तीन तरी at least social media through मला कॉल आलेले, की जे माझ्या business साठी आणि माझ्यासाठी प्लस त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट होते.
ओके. ओके. तो फायनान्स कंपनीतला जॉब बँकेतला आणि आता business वुमन म्हणून याच्यामध्ये तफावत काय जाणवते तुम्हाला?
हं. अ, मला तर खरं सांगू business मध्येच बेस्ट वाटतं. मी फायनान्समध्ये पण काम केलं आहे.
हं. हं.
त्यानंतर आय टीमध्ये पण काम केलेलं आहे.
हं.
पण मला business त्याच्यासाठी बेस्ट वाटतो. आपल्याला जेवढा म्हणजे टाईम पाहिजे तो आपण दुसऱ्यांसाठी देत होतो.
बरोबर.
आता आपण स्वतःसाठी हा एवढा टाईम दिल्यानंतर आपण अजून चांगली ग्रोथ करू शकतो.
हं. बरोबर. आता हे सगळे जे ऑनलाईन business आहेत ते तुम्हाला एक तर मोबाईलवर अटेंड करायचे आहेत किंवा लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर. आता जास्त काळ मोबाईलवर बसलं तर आपल्या घरची माणसं बडबड करायला सुरू करतात. तर मग असं तुम्ही जे व्यवसाय आता करतात तर चोवीस तासापूर्वी तुम्ही पंधरा एक सोळा तास तुम्ही त्या व्हॉट्सअपवर असाल, फेसबुकवर असाल, इंस्टाग्रामवर असाल, तर घरच्यांचा सपोर्ट कशा प्रकारे मिळतो?
हं. ॲक्चुअली घरच्यांचा सपोर्ट तर आम्ही दोनच असतो इथे राहायला पुण्यामध्ये.
ओके. हां.
अ, घरच्यांचा सपोर्ट असतो. म्हणजे आधी जेव्हा मी जॉब सोडला, तेव्हा मला सगळे बोलत होते, की "तू एवढी इंजिनिअर आहे, तुला चांगला पेमेंट आहे आणि तू जॉब सोडला आणि या फील्डमध्ये आली."
हं, हं. हां.
बट आता तेच लोक मला बोलतात सगळे, की "तू बेस्ट होती, तू याच्यामध्ये आलेली."
हं, हं.
तुझं म्हणजे प्राउड फील होतं स्वतःला.
कसं वाटतं ते ऐकून? नक्कीच, नक्कीच. मग एखादं स्वतःहून जे आपण पाऊल उचलतो, ते पाऊल जर यशापर्यंत आपण घेऊन जात नाही, तर त्याला काही अर्थ नाही. पण ज्यावेळेला यश मिळतं, त्यावेळेचा जो सुखाचा स्वाद असतो, तो स्वाद आपल्याला चाखायला खूप छान वाटतं.
हो.
अशा प्रकारे तुम्हाला भविष्यामध्ये जे काही तुमच्या स्वप्न असतील, आता तुम्ही अ, दहा वर्षामध्ये म्हणा किंवा पाच वर्षापुढचे असं काही प्लॅन करून ठेवलं की आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे?
हो. माझं ॲक्चुअल काय होतं, जेव्हा शॉप होतं तेव्हा माझ्याकडे ई-कॉमर्सवर पण माझं होत असेल Flipkart, Amazonला.
हं.
बट शॉप गेल्यानंतर माझा जी एस टी बंद झाला ॲड्रेसमुळे.
हं, हं, हं. ओके.
तर मला लवकरच आता परत अ, शॉप चालू करायचं आहे, कारण त्याच्याशिवाय मला जी एस टी मिळणार नाही.
बरोबर, बरोबर. सध्या स्टॉप शॉप आहे की कसं आहे?
त्याच्यानंतर नाही, माझं जे शॉप आहे ते तिथं रेंटवर दिलेलं आहे.
ओके.
आता इकडे पुण्यामध्ये चालू करायचं आहे.
हं, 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 हं. आणि जर आपल्या नवीन कस्टमरला तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल, ते कशा पद्धतीने कनेक्ट होतील?
अ, नवीन कस्टमर आपल्याकडे लाईव्ह थ्रू होऊ शकतात.
हं.
त्याच्यानंतर आपली पोस्ट पण असते भरपूर ग्रुपला. त्यानंतर अ, जे काही ॲप्स असतात, जसं की शेअरचॅट झालं.
हं. ओके.
त्यानंतर भरपूर असे ॲप्स आहेत की त्या थ्रूसुद्धा न्यू कस्टमर आपल्याला जॉइन होतात.
ओके.
आणि मेन कस्टमर थ्रू मला जास्त कस्टमर भेटलेले आहेत.
ओके. मग आता ह्या ऑनलाईन व्यवसायामध्ये तुम्हाला कधी फ्रॉड किंवा अडचण वगैरे अशी काही जाणवली कधी?
हं, जाणवलेली. म्हणजे असं जी काही लेडीज असतात, जसं की आता पेमेंट थ्रू अ, एका लेडीजने अ, मला बोललेले तीन हजाराची मी ऑर्डर टाकली मॅम, मी पेमेंट केलेलं आहे.
हं. ओके.
अ, तुम्ही मला त्यातून हंड्रेड रुपीज मायनस करून, जेवढे ते ते बोलत होते, हंड्रेड रुपीज मायनस करून बाकीचा पेमेंट सेंड करा.
हां.
ॲक्चुअल आता कसं आहे, जे बोलतो ना आपण की आपण business च करायला हवा, पण त्यासोबत एज्युकेशन पण असायला हवं.
असायला हवं. बरोबर.
नुसतं business पण नको, एज्युकेशन पण असायला हवं.
बरोबर. नक्कीच.
तर त्याच्यामध्ये आपण जी ट्रान्झॅक्शन हिस्ट्री चेक करतो, प्रॉपर ज्यांचा पेमेंट येतो, आला की नाही, त्यासाठी आपण ट्रान्झॅक्शन हिस्ट्री चेक करतो.
बरोबर.
तर ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये त्यांचा पेमेंट दिसलेला नाही. मग त्यांना आपण अ, डायरेक्टली बोललो की मॅम तुमचा पेमेंट आलेला नाही आहे, ट्रान्झॅक्शनमध्ये पण नाही आहे, आपण तुमची कंप्लेंट पण करू शकतो.
हं, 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 हं.
मग त्यानंतर थोडं हे झालं, लाईव्ह थ्रू पण आपण ज्या फ्रॉड वगैरे असतील त्यांना पण थोडं हे केलेलं. त्यानंतर मला या गोष्टीचा फ्रॉड वगैरे कधीच झालेला नाही. म्हणजे माझ्यासोबत घडलेला नाही, कारण आपल्या मी बोलली ना, एज्युकेशन पण तेवढं मॅटर करतं.
ओके. हां. येस, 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 येस. नक्कीच, नक्कीच. नक्की एक छान मुद्दा तुम्ही इथे उपस्थित केलात. एखादा व्यवसाय करायचा असेल, छोटा असो किंवा मोठा असू दे, त्या व्यवसायाबद्दल आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे.
हं. हो.
ते शिक्षण जर आपल्याला परिपूर्ण असेल, तर भविष्यामध्ये जे काही अडथळे येणार असतील किंवा येत असतील, समस्या उद्भवत असतील, त्या समस्यांना आपण सहजासहजी सामोरे जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
तर मॅडम, आपण दिशा महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलला वेळ दिलात, आपल्या व्यवसायाबद्दल माहिती दिली, त्या माहितीबद्दल आणि तुमच्या भविष्यकाळातील संपूर्ण वाटचालीसाठी आपल्या दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तथा lek mahercha katta या समूहाकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये तुम्ही अशाच प्रकारचे एक उंच शिखर गाठा आणि समाजातील असंख्य महिलांसमोर एक आदर्श निर्माण करावा अशीच आपल्या सर्वांमध्ये तुमची एक इच्छा व्यक्त करतो. आपण वेळ दिलात त्या वेळेसाठी धन्यवाद.